साताऱ्यातील रत्नांचा मुंबईत गौरव. मुंबईत विक्रोळी येथे आयोजित इंडियन एक्सलन्स स्टार अवॉर्ड 2025 व युवा कला महोत्सव सोहळ्यात साताराचे मानकरी विविध पुरस्कारांनी सन्मानित झाले. महाराष्ट्रात न्यूज 18 चॅनलवर पंचरत्न मित्रमंडळ मुंबई यांच्या वतीने आयोजित या सोहळ्यात साताऱ्यातील ग्रामपंचायत अधिकारी सतीश भोसले व ॲडव्होकेट विजय कदम यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, माधव राऊत मार्डी यांना आदर्श लोकसेवा पुरस्कार, डॉक्टर संजय गिरीबुवा यांना आदी शंकराचार्य समाजभूषण पुरस्कार, तर देवानंद कांबळे यांना राष्ट्रभूषण साने गुरुजी जीवन प्रेरणा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा सन्मान माजी खासदार brigadier Sudhir Sawant, Bigg Boss fame गायक संतोष चौधरी दादूस, अध्यक्ष अशोक भोईर, डॉक्टर संजय भोईर यादी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कारगिल युद्धात शौर्य गाजविणाऱ्या वीररत्नांचा विशेष सन्मान झाला. तसेच युवा कला महोत्सवही उत्सवात पार पडलाय. कार्यक्रमात स्थानिक नगरसेवक व मान्यवरांनी मोठी उपस्थिती लावली होती. DSP news live, Pune ग्रामीण जिल्हा प्रतिनिधी सुधीर यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.